हाय फ्रेंड, नमस्कार. बघा मी आलो शेळ्याशनीवर. आता 4 वाजले ते बघा, शेळ्या राखायला आलोय. पोरांना बघा पाण्याची बाटली आणली पाणी प्यायला. परत काय आणलं? शेंगा आणले ते ना बघा, शेंगा आणले ते पिशवी. दादा शेंगा काढ रे इथल्या. हो शेंगा आणले ते आम्ही पिशवीत बघा. बूट निघला होय काय असं. थांब, मी शेळ्याला माघारी आणते आधी. थांब, वळती करून आली मी. थांब, सँडल थांब, काटा घुसा एका पाय सँडल काढून बसले. थांब थांब. बघा ह्यांचं तर वर मिट्टी उठली नुसती रोड माघारी जायचं रानात. तिथंच थांब, सँडल निघलाय, काटा घुसतोय. हो हो हो, थांब बाळा थांब, तिकडे जाते ती लांब. मी हाणून आली माघारी. तिथं थांब, काटा घुसतोय. थांबा, मी शेळ्या हाणून आले. येऊ नको इकडं, काटा आहे तिकडे सगळं. हो का हो. बघा आमचं कसं सगळं हिरवं झालंय पावसानं परिसर बघा सगळा. ओ येऊ नको म्हणलं तुला, थांब, मॅच मी आले. येऊ नको बाळा. तो काय काय येऊ नको म्हणत, तो कसा चालत आलाय बघा आता. काटा घुसतो. येऊ नको म्हणलं, एक सँडल निघलाय. येऊ नको म्हणल्यावर आला इकडं अजून. सँडल कुठं? चल आणि सँडल चल घालते. येऊ नको म्हणलं ना बाळा, काटा घुसतोय. आणि सँडल चल. शेंगा पुढं बसला, शेंगा त्यांना खायला. कशी शेंगा बोलताय? चंगा चंगा होय. हो बाय, हो बाय, चंगा होय. बाटली आणले होय. बघू दाखव कुठे. हो बाय, बाटली आणले होय. पाणी प्यायचं का तुला? पाणी प्यायचं आहे? हो, पाणी देऊ बाबा. हळूहळू प्याव, हळू. हो बस का? बास. दादा तू शेंग कुठून खाली का बघू? शेंग खाली का? तो पण लावतोय होय. तुला प्यायचं आहे? थांब की दादाला पिऊ दे पाणी. बस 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 बाय, लय पित पाणी, शेंगा खाऊन लय पाणी पिऊन. काय रे बाळा?